जिल्हाधिकाऱ्यांनी फक्त माझ्या आरोग्यासंदर्भात माझी चौकशी केली, माझं काय म्हणणं आहे तेवढं ऐकून घेतलं. आणि एवढ्या सगळ्या घटना घडत असताना तुम्ही शासनाकडं, शासन एखाद्या कुठल्या गोष्टीची वाट पाहतंय का, असा पण मी सवाल केला त्यांना. शासन आमच्या ओबीसीच्या भटक्या विमुक्त जाती जमातींच्या आंदोलनाला गांभीर्यानं घेत नाही, त्यांना आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची आणि ओबीसीची फिकीर नाही, हे यामधून दिसतंय.
बाकी सर, आता जिल्हाधिकाऱ्यांनी तुमची भेट घेतली, काय चर्चा झाली, काय सांगितलं त्यांनी?
जिल्हाधिकाऱ्यांनी फक्त माझ्या आरोग्यासंदर्भात माझी चौकशी केली, माझं काय म्हणणं आहे तेवढं ऐकून घेतलं. याच्यापेक्षा जास्त काही आमचं बोलणं झालं नाही.
तुमच्या मागण्यासंदर्भात सरकार दरबारी त्यांनी तुमच्या मागण्या मांडल्यात का? काय बोलले?
त्यांचं आणि माझं डिस्कशन झालं, त्या डिस्कशनमध्ये तसं कुठंही मला काही ते बोलले नाही.
अ, तुम्ही त्यांना अ, असं विचारलं का की बा तुम्ही माझ्या प्रकृतीची, आंदोलनाची ही माहिती सरकारला पोहोचवताय पोहोचवताय तर कधी पोहोचवली?
हो, विचारलंय मी ते. आणि एवढ्या सगळ्या घटना घडत असताना तुम्ही शासनाकडं, शासन एखाद्या कुठल्या गोष्टीची वाट पाहतंय का, असा पण मी सवाल केला त्यांना. मागण्यांसंदर्भात पण बोललो, पण त्यांच्याकडे ते उत्तरं नव्हती नव्हती त्यांच्याकडे उत्तरं. त्यांनी कुठेही एक शब्दही असा बोलला नाही की शासनाशी मी कनेक्टमध्ये आहे किंवा शासनाचा कॉल आला आहे किंवा शासनाचा आणि आमचा संपर्क आहे, असं कुठलंही वाक्य त्यांनी काही बोललेलं नाही.
शासन आणि प्रशासनाचं हे सगळं तुम्ही चित्र एकंदरीत पाहता, तुमचा आता सातवा दिवस संपलेला आहे, काय भावना आहे तुमच्या मनात, काय वाटतं तुम्हाला सरकारबद्दल आणि प्रशासनाबद्दल?
शासन आमच्या ओबीसीच्या भटक्या विमुक्त जाती जमातींच्या आंदोलनाला गांभीर्यानं घेत नाही, त्यांना आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची आणि ओबीसीची फिकीर नाही, हे यामधून दिसतंय.